ठाकरे एकत्र आल्यानं वेगवेगळ्या मुद्द्यांना हवा मिळते. बाळा नांदगावकरांनी Mahayuti वर गंभीर आरोप केलेला आहे. मीरा रोड सारख्या मुद्द्याला मुद्दाम हवा दिली गेली. मराठी विरुद्ध परप्रांतीय मोहिमेमागे कोण आहे असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. यामागचा बोलवता धणी कोण असा सवाल सुद्धा Bala Nandgaonkar यांनी सत्ताधाऱ्यांना विचारलाय. Raj Thackeray, uddhav thackeray एकत्र येत असल्याचं दिसताच मुद्दाम मराठी विरुद्ध परप्रांतीय असा संघर्ष निर्माण केल्याचा आरोप Bala Nandgaonkar यांनी टू the point या विशेष मुलाखतीत केलाय. uddhav thackeray आणि Raj Thackeray ही संभाव्य युती सत्ताधाऱ्यांना खुपत असल्याचा आरोपही Bala Nandgaonkar यांनी केलेला आहे. टू the point या विशेष मुलाखतीत त्यांनी गेल्या काही दिवसातल्या आंदोलनांवर भाष्य केलंय. काही लोक मुद्दाम मराठी विरुद्ध गुजराती, मराठी विरुद्ध जैन, मराठी विरुद्ध उत्तर भारतीय असा संघर्ष निर्माण केला जात असल्याचा आरोपही बाळा नांदगावकरांनी केलाय. हे सगळं मतांच्या ध्रुवीकरणासाठी केलं जात असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. या सगळ्या मागचा बोलवता धणी कोण हे मराठी माणसानं ओळखावं असंही Bala Nandgaonkar यांनी Zee 24 तासच्या टू the point या विशेष मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे.
की आता हे जे सगळं घडलंय हे दोन ठाकरे एकत्र आल्यामुळे याच्यात किमान थोडं करेक्शन होऊ शकेल.
हो, बरोबर ना. आणि त्याच्यामुळे ते सगळं चालू आहे. चालू कशाला? दोन ठाकरे एकत्र येण्याची मुवमेंट जी सुरू झालेली आहे तेव्हापासून तुम्ही मीरा भाईंदरपासून बघितलं तर तेव्हापासून ते सुरू केलेलं आहे. त्याच्या मागचा बोलविता धणी कोण आहे, की खरंच हे असंच घडते का घडवलं जातंय, तेही पाहिलं पाहिजेत. त्याचा विचार पण करण्याची आवश्यकता आहे. आणि मराठी माणसांनी डोळ्यात तेल घालून जागृत राहून कान सताड उघडे ठेवून पाहिलं पाहिजेत आणि स्वतः जागे राहिले पाहिजेत.
आणि याविषयीच बोलण्यासाठी आपल्यासोबत अंबादास दानवे आहेत. अंबादासजी, आपण बघितलं की टू the point या विशेष मुलाखतीमध्ये बाळा नांदगावकरांनी अनेक दावे केलेले आहेत. ठाकरे बंधूंच्या एकीमुळे अनेक मुद्द्यांना हवा दिली गेली आहेत. काही वाद उकरून काढण्यात येत आहेत, मग ते भाषिक वाद असू देत किंवा मराठी विरुद्ध गुजराती, मराठी विरुद्ध जैन, मराठी विरुद्ध उत्तर भारतीय असा संघर्ष लावला जातो. याच्या मागे कोण आहे असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केला आहे. दानवेजी,
याच्यात किमान थोडं करेक्शन होऊ शकेल.
बाळा नांदगावकरांचा मुद्दा अतिशय टू the पॉइंटच आहे.
अगदी,
कारण याच्या आधी अशा पद्धतीनं हे मुद्दे उकरले जात नव्हते. आता छोट्या छोट्या विषयावर अशा पद्धतीनं माणसा माणसामध्ये भेद केला जातोय. आमचा मराठीचा मुद्दा आहे हे सत्य आहे, पण मराठीचा मुद्दा असताना उगाचच्या उगाच बाकीचे विषय काढून मला असं वाटतंय बदनाम मराठीला करण्याचा प्रयत्न, मराठी माणसाला करण्याचा प्रयत्न होतोय आणि हिंदी भाषिकांना सुद्धा चिथावणी देण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून होतोय असं स्पष्टपणे दिसतंय ठिकठिकाणी. आणि म्हणून जे Bala Nandgaonkar साहेब बोलले हे खरोखर टू the point या मुद्द्यात पॉइंटच आहे.
अगदी. अजून एक त्यांनी गंभीर आरोप केलाय की ठाकरे बंधूंची युती ही सत्ताधाऱ्यांना खुपते आहे.
कुठे उतरायचं? कुठे उतरायचं?
दानवेजी,
हे खूप तेच ना. हे पहा, ज्यावेळेसपासून ही अशा पद्धतीनं चर्चा सुरू झाली त्यावेळेसपासून यांचे धाबे दणाणलेले आहेत ठिकठिकाणी.
कारण ज्या पद्धतीनं दोन्ही ठाकरे बंधू ज्या पद्धतीनं याच्यासाठी मराठीसाठी एकत्र येण्याची भूमिका जाहीर झाली, त्यांचे धाबेदार आणले ना, जसं त्यांनी मोर्चा काढायचा ठरला, लगेच निर्णय मागे झाला. धाबेदार आणल्याशिवाय असं होतंय का? तो निर्णय घेतलेला ताबडतोब मागे होणार, धाबेदार आणल्याशिवाय होतं, धाबेदार आणलेले.
अगदी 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 दानवेजी, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. आपल्यासोबत भाजपचे ज्येष्ठ नेते प्रवीण दरेकरजी आहेत. प्रवीण दरेकरजी, आपण बघतोय Bala Nandgaonkar यांनी टू the point मुलाखतीमध्ये ठाकरे बंधूंच्या युतीमुळे सत्ताधाऱ्यांना खुपत असल्याचे टीकास्त्र डागलेलं आहे, तर दुसरीकडे काही मुद्द्यांना जाणीवपूर्वक हवा दिल्याचा आरोप सुद्धा करण्यात आलाय. दरेकरजी.
नाही, मला वाटतं त्यांचं समाधान होऊ द्या. कोण बोलते धाबे दणाणले, कोण बोलते घाबरले. आता मराठी हा विषय काय कोणाच्या एकाच्या मालकीचा आहे का?
हॅलो,
हा बोला दरेकरजी बोलतायत दानवेजी.
की भारतीय जनता पार्टीत मराठी नेते नाहीत का? मराठीचा आम्हाला अभिमान नाहीये का? आता निवडणुका जर 4-5 महिन्यावर नसत्यात तर हा मराठीचा मुद्दा पुढे आलाच नसता. मला वाटतं मराठीसाठी आमचं Mahayuti चं सरकार त्या ठिकाणी सक्षम आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की मराठीचा आग्रह करत असताना इतरांचा दुराग्रह करण्याची काय आवश्यकता नाही. जे मारून मुटकून त्या ठिकाणी मराठी बोल, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही, ही मराठीची परंपरा नाहीये. आणि त्याच्यामुळे मला वाटतं मराठीसाठी जे जे करायला पाहिजे ते सरकारबरोबर बसा ना. सरकार प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी मराठीच्या हितासाठी, मराठीच्या संवर्धनासाठी त्या ठिकाणी करेल. परंतु आता त्या ठिकाणी राजकारणच निवडणुकीच्या तोंडावर करायचं आहे. बरं, आम्हाला कोण, आमच्या मागे कोण आहेत का? बांगलादेशातनं आलेत का? पाकिस्तानातनं आहेत का? राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्रजी मराठीच आहेत ना? मुंबईचे भाजपचे अध्यक्ष कोण आहेत? आशिष शेलार मराठीच आहेत ना? त्यामुळे सर्वच जण आपण मराठी आहोत, या मातीशी एकरूप झालेले आहोत. राजकारणासाठी मराठी अमराठी करणं अयोग्य आहे, एवढंच आमचं म्हणणं आहे. बाकी मराठीच्या मुद्द्यावर आम्ही सारेजण महाराष्ट्रासोबत आहोत, महाराष्ट्रातल्या मराठी माणसं सोबत आहोत.
अगदी प्रवीणजी, अजून एक त्यांनी मुद्दा उपस्थित केलेला आहे किंवा सत्ताधाऱ्यांवर आरोप केलाय की ही सत्ताधाऱ्यांना ठाकरे बंधूंची युती खुपती आहे. तर आता काही वेळापूर्वी अंबादास दानवे पण म्हणाले सत्ताधाऱ्यांचे धाबे दणाणलेत.
नाही, काय खुपायचं कारण आहे? मला वाटतंय बघा, महाराष्ट्रातला मराठी माणूस काय केवळ एका दुसऱ्यालाच मतदान करतो का? तो सगळ्यांनाच मतदान करतो ना. अगदी समाजवादी पार्टीला सुद्धा मराठी माणूस मतदान करतो, त्या MIM ला पण मराठी माणूस मतदान करतो. त्याच्यामुळे मला वाटतं धाबे दणाणलीत की नाही याचं उत्तर जनता देत असते. आपणच स्वतः आपली टिमकी वाजवणं, स्वतःचा गौरव करून घेणं, या स्वतःच्या ताकदीचं अवडंबर माजवणं, यापेक्षा जनता जनार्दन आहे ना. मायबाप मराठी माणूस आपल्या हिताचं कोण रक्षण करू शकतं? कुणी केलेलं आहे?
याची पूर्ण जाणीव त्यांना आहे ना. मराठी भाषेसंदर्भात आता अभिजात भाषेचा दर्जा वर्षानुवर्ष प्रलंबित होता, कोणी सोडवला? देवेंद्रजींच्या पुढाकारानं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनीच निर्णय घेतला ना. तुम्ही सत्ता असताना मराठी भाषा भवन नाही करू शकला. आता निवडणुका तोंडावर नसत्या तर यांनी मराठीचा मुद्दाच घेतला नसता.
अगदी बिलकुल.
त्याच्यामुळे मला वाटतं अशा प्रकारचा वाद करणं संयुक्तिक नाहीये. आणि धाबे बिबे दणाणलेत, काय झालंय ते जनता जनार्दन ठरवत असते, आम्ही ठरवत नसतो.
बिलकुल. दरेकरजी धन्यवाद, तुम्ही Zee 24 तासशी बोललात त्याबद्दल.